नामदार योगेश कदम यांच्या एक्सकॉर्ट सतर्कतेमुळे चुकलेल्या मुलाची आपल्या आईवडिलांच्या घरी सुखरूप पोहोच. दत्तात्रय शिवाजी पिसाळ, बक्कल नंबर 802, माजी सैनिक व सध्या महाराष्ट्र पोलीस दलात रत्नागिरी जिल्ह्यातील तालुका मंडणगड पोलीस ठाणे येथे सेवा बजावत आहेत. महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री माननीय नामदार योगेशदादा कदम हे त्यांचे एक्सकॉर्ट ड्युटी संपून मुंबईवरून मंडणगडला जाण्यासाठी निघाले व मुंबई पुणे द्रुतगती मार्ग पळस्पे येथे आपल्या गाडीची वाट पाहत असताना त्या मार्गावरून एक लहान मुलगा चालत जाताना दिसला. द्रुतगती मार्ग हा दुचाकी व पादचारीसाठी नसल्याने मनात शंका आली, म्हणून त्या मुलाला बोलावून त्याच्याकडे त्यांनी विचारणा केली. तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की त्या मुलाचे नाव सनी निलेश मोरे, वय वर्ष 12, राहणार ऐरोली, मुंबई. आपलं घर सोडून ऐरोली मुंबई येथून सातारा येथे त्याच्या आई व आजीकडे पायी चालत जाणार होता. त्याच्यासोबत त्याचं कोणीही नव्हतं. तो त्याच्या घरापासून साधारणपणे ऐरोली ते पळस्पे असे 42 किलोमीटर चालत आलेला होता. ही माहिती नामदार योगेश कदम यांनी गुगलवरून काढली. तो भुकेलेला होता म्हणून त्याला खाऊ दिलं आणि गोड बोलून सविस्तर माहिती घेतली असता त्याच्या घरामध्ये तो सावत्र आईकडे असतो व तो त्यांच्याकडे राहू इच्छित नाही. त्याला त्याच्या सख्ख्या आईकडे जायचं आहे असं त्याने सांगितलं. मग त्यांनाही पुढच्या प्रवासात जायचं असल्याने त्यांनी डायल नंबर 112 येथे कॉल देऊन पोलीस मदत मागवली. तेथील पोलीस आल्यानंतर त्यांना सविस्तर माहिती देऊन हवालदार महाजन, महामार्ग पोलीस केंद्र पळस्पे यांच्याकडे सुपूर्त केले व तशी स्टेशन डायरीला नोंद घेऊन पुढील कारवाई करून मला माहिती द्या असे कळवले. त्यानंतर ते पुढच्या प्रवासासाठी निघाले. त्यानंतर काही तासातच त्या मुलाच्या घराचा पत्ता शोधून त्याच्या वडिलांशी कॉन्टॅक्ट करून तो मुलगा परत त्यांचे वडील निलेश मोरे यांच्याकडे सुखरूप ताब्यात देण्यात आला.